वेंगुरले तालुक्यातील केळूस गावात आकाश फिशमिल कंपनी विरुद्धत नागरिक एकवटले आहेत कंपनीकडून समुद्रात सोडले जाणारे वेस्टेज पाणी गळू लागल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे याचा परिणाम पर्यावरणावर आणि समुद्रातील जैवविविधतेवर होतोय काय आहे नेमके का प्रकरण पाहूया केळूस येथील आकाश फिशमिल कंपनीतून समुद्रात वेस्टेज पाणी सोडले जाते मात्र पाईपलाईन फुटल्याने हे पाणी आसपासच्या भागात गळू लागले असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे स्थानिकांच्या मते या प्रकारामुळे केळूस व खवणेसारख्या पर्यटन स्थळांना फटका बसतोय पर्यटक या भागात येण्यास टाळाटाळ करीत आहेत तसेच समुद्रातील जैवविविधतेलाही याचा धोका निर्माण झाला आहे कंपनीने तात्काळ उपाययोजना करावी तसेच प्रशासनानेही तातडीने कार्यवाही करावी अशी नागरिकांची मागणी आहे परिस्थिती सांगायची झाली म्हणजे एकदम बिकट परिस्थिती आहे जसं पहिलं होतं तसंच आता आहे फक्त त्याने आम्हाला डिसेंबर दोन हजार चोवीसला नेऊन ते दाखवलं हे आम्ही लावलंय इक्विपमेंट नवीन आणलेत हे केलंय ते केलंय सगळं फक्त दिशाभूल केलेली आहे इथं आता आम्हाला आम्ही म्हणजे प्रत्यक्षात जाऊन पाणी केली तशाच तसं जे इन्फ्लुएंट आहे तसंच समुद्रात सोडलं जाते तेव्हा फक्त सांगितलं की आम्ही फिश पॉन्ड करणार हे करणार कमिटी गेली सगळं केलं पण त्याचा काही हे नाही फायदा आम्हाला झालेला नाही आणि ते प्रदूषण आहे वासाचा तर भयानक आहे आम्ही त्यांना वारंवार सांगतोय कळवतोय आम्ही पहिल्यापासून हायलाईट करतोय की इथं आता कायाकिंगचं का पर्यटन कायाकिंगमुळे पर्यटन वाढलंय इथं हॉटेल व्यवसाय येतोय है, प्रदूषणामुळे वासामुळे इथं पर्यटकांचं प्रमाण नक्की घटणार आणि हे असं इन्फ्लुएंट हे जे सोडतायत समुद्रात त्यामुळे नक्की त्याचा पर्यटन होणार कंपनीचं हे असं सुरू झालं सुरू राहिलं तर आम्ही हे सगळं जी पंचक्रोशीतली सगळी माणसं आहेत आम्ही जिल्हाधिकारी त्यानंतर प्रदूषण कंट्रोल मंडळ त्यांना सगळ्यांना आम्ही धारेवर धरणार आणि तिथं आम्ही परत जसं आम्ही उपोषण केलं तसं उपोषण जाणार मोर्चा निघणार पण हे आम्ही मुळास सोल्युशन आम्ही काढणार गेल्या वर्षी पाण्याचा प्रश्न उद्भवलेला आणि त्यावेळी या भागात मोठ्या प्रमाणात आंदोलन उपोषण वगैरे हे प्रकार घडले त्यानंतर काही कालावधीसाठी कंपनी बंद उद होती जिल्हाधिकारी किंवा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकारी यांच्यासमोर बैठक झाल्यानंतर योग्य त्या उपाययोजना केल्या जातील आणि त्यानंतरच पुन्हा प्रक्रिया सुरू होईल असं सांगितल्यानंतर यंदा कंपनी सुरू झालेली आहे आणि कंपनीच्या माध्यमातून अद्यापही वास येतोय याबद्दल आम्ही कंपनीला वेळोवेळी वे वे फोनद्वारे आणि पत्राद्वारेसुद्धा कळवलेलं आहे त्याचप्रमाणे एम पी सी सुद्धा कळवलेलं आहे कारण याच्यावर कंट्रोलिंग करण्याचं काम महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ करतं आणि त्यांना पण ही अति समज असावी त्या त्यांना त्यांनासुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि फोनद्वारेसुद्धा याबाबत कल्पना दिलेली आहे आमची अपेक्षा आहे की उद्रेक होऊ नये लोकांचा वाद होऊ नयेत आणि स्थानिक ग्रामस्थ आणि कंपनी असे वाद निर्माण होऊ नये या सगळ्यासाठी कंपनीने सुद्धा आम सगळ्या ग्रामस्थांची भूमिका जी आहे ही समजून घेऊन एक सामंजस्यपणे यामध्ये चांगला निर्णय जेणेकरून वास येता कामाने कर आणि पाण्यातील हा सुद्धा सुद्धा प्रॉब्लेम जो आहे सुद्धा सोल्युशन करावी हे आम्ही कंपनीला वेळोवेळी सांगितलेलं आहे मी सुनील पाटील पाटकर मी स्थानिक रहिवासी आहे परंतु मी स्वतः केमिकल इंजिनियर आहे एफ्लुएंट ट्रीटमेंट हा माझा विषय आहे आणि आम्ही कॉलेजलाही अनेक वेळा शिकवतो पुण्यामध्ये त्यामुळे माझी याच्यातली भूमिका खूप वेगळी आहे आणि माझी भूमिका ही स समर्पक त्यासाठी अशी आहे की जे आम्ही प्लांट बनवतो तेव्हा अशा प्रकारचं जे एफ्लुएंट असतं त्याच्यामध्ये मूळतः वाईट आहे वाईट आहे म्हणजे काय आहे हा वायू वाईट आहे म्हणजे काय आहे तर तो डायमेथिलामाइन मोनोमेथिलामाईन आणि ट्रायमेथिलामाईन असे तीन अमाइनचे ग्रुप असतात कारण आपला जो मासा यावेळी सडतो त्यातनं प्रोटीन बेस असल्यामुळे त्याच्यातनं अमाइन्स तयार होतात आणि त्याच्यातनं काही विघट विघटन झाल्यानंतर अत्यंत विघातक पद्धतीचे वायू त्यातनं निगा निर्माण होतात ते तिथे काम करणाऱ्या लोकांसाठी पण बरोबर नाही आता दुर्दैवाची गोष्ट कशी झाली आम्ही जेव्हा हा एम पी सी मुद्दा घेतला आणि मगाशी आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं एकतीस डिसेंबर तर आमची ती चोवीस डिसेंबर एकतीस डिसेंबरला आमच्याकडे एमओयू झालेला आहे अनिल पाटील सर होते तिकडे जिल्हाधिकारी त्यांच्या मार्गदर्शनातनं आम्ही ते केलं आणि कंपनीनं सांगितलं आम्ही ते मार्च एप्रिलपर्यंत सगळं व्यवस्थित करून तुमचं तुम्हाला मी बोलवणार तुमचा तुम्हाला दाखवणार आणि मग ते एक फिश फिशकॉन करून त्यातलं पाणी आम्ही ट्रीटेड वॉटर सोडणार तर अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने आता असं वाटतं आहे की ह्याच्यातनं फक्त आमच्या तोंडाला पानं पुसली गेलेली आहेत मी स्वतः ह्याच्यातला तज्ज्ञ म्हणून सांगतो आणि त्याच्यानंतर मी इकडचा भूमिपुत्र आहे कारण ह्या इतकं सुंदर वा आपलं वातावरण आणि हा निसर्ग वाचवायचा असेल तर त्यासाठी हे कष्ट सगळ्यांनी केले पाहिजेत गावकरी तयार आहेत पण कंपनीचा तसा आम्हाला सपोर्ट मिळत नाही आहे आम्ही जेव्हा जेव्हा त्या वासाबद्दल तक्रार करतो तर तात्पुरता काहीतरी ते, ते मला वाटतं त्याच्यातनं वा त्याचे वा हे कमी करतात प्रोडक्शन कमी करतात सर्व सर्व तज्ज्ञ मंडळी त्या बाजूला पण आहेत पण त्यांचा काय स्वार्थ ह्याच्यामध्ये कळत नाही त्यांना या निसर्गाबद्दल कदाचित ओढ नसेल परंतु ज्या पद्धतीची केमिकल्स हे आज सोडतायत आता त्यांनी डायरेक्ट आम्ही आता मगाशी पाहिलं सर की त्यांनी ते पूर्ण अनट्रीटेड इफ्लुएंट अनट्रीटेड हा एफ्लुएंट हा सगळ्या जगातले गुन्हे आहेत ते सिंगापूर असो नॉर्वे असो युके असो यूएस असो आणि आम्ही सर्व माणसं जर सगळे ऑक्सिजन घेणारे असो मग तो यू एसमधला असो यू मधला असो नाही तर माझ्या केळसातला असो भापणचा असो आमची सगळ्यांची अॅनॉटॉमी सेमच आहे जर कंपनीने याच्यावर विश्वास नाही केला लवकरात लवकर त्याच्याबद्दल तर उपाययोजना नाही केली तर दुर्दैवाने याच्यातलं खूप आम्हाला मोठं आंदोलन उभारायला लागणार आहे एक मेन असा इफेक्ट आहे की गॅसेसमध्ये अमोनिया असतो त्याच्यानंतर मोनोमिथील अमाइन्स असतात मिथेन असतो आणि सडलेला एच टू एस हायड्रोजन सल्फाईड ह्या गॅसेसमुळे आपला जो घाण्यारणा वास येतो सडलेल्या अंड्याचा तो, तो तिकडे येतो हे जर आपण असंच्या असं सोडलं तर तो काय करतो त्याला बीओडी डी आम्ही जे म्हणतो ती डी लेवल त्याची आम्ही मागे चेक केली होती तर पंधरा हजार वीस पर्यंत आहे म्हणजे आपण असं विचार करा की एखाद्या उसाच्या ह्याच्यामध्ये मोलास पाणी आम्ही डायरेक्ट जर सोडलं तर काय होईल तर ते पाणी त्या समुद्रातला ऑक्सिजन सगळं शोषून घ्यायला लागतं हवरटपणाने कारण ते अनट्रीटेड आहे त्याला आपण एरेशन प्रॉपर केलेलं नाही आहे आणि मग मासे आणि जीवचर जलचर त्यातले क बाकीचं जे रवा प्रवाळ वगैरे युक्त जे आहेत जे वनस्पती आहेत त्यांना ऑक्सिजन मिळाला नाही की त्या मरायला सुरुवात होतात आणि मग तिकडे सेप्टिक कंडिशन सुरू होते हे अत्यंत धोकादायक आहे आमच्या सर्व मच्छीमार बांधवांसाठी